एक दिवस राजाने आपल्या सर्व मंत्र्यांना विचारले की प्रजेचे सर्व काम मी करतो, त्यांना अन्न मी देतो, रोजगार मी देतो, त्यांची सुरक्षा पण मीच करतो, मग तरीही लोक देवाची पूजा का करतात? माझी पूजा का नाही करत? असं कोणतं काम आहे की जे फक्त देव करू शकतो आणि मी नाही? मंत्र्यांनी सांगितले, महाराज, या प्रश्नाचे उत्तर कोणी एखादा साधू महाराजच देऊ शकतो. राजाने सांगितले, मग जा घेऊन या एखाद्या साधू महाराजाला की जो माझ्या प्रश्नांचे उत्तर देऊ शकेल. राज्यामध्ये सर्वत्र अशाच साधूचा शोध सुरू झाला. तेव्हा जंगलात एक ठिकाणी एक सिद्ध साधू महाराज साधनेत बसलेले होते. मंत्र्यांनी साधूला राजाचा प्रश्न विचारला. तेव्हा साधू म्हणाले, राजाच्या या प्रश्नाचे उत्तर मी उद्या सकाळी राजाच्या दरबारात येऊन देईन. दुसऱ्या दिवशी साधू महाराज राजाच्या दरबारात आले आणि राजाला नमस्कार केला. तेव्हा राजाने साधू महाराजांना आपला प्रश्न विचारला. तेव्हा साधू महाराज राजाला म्हणाले, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तर मी देईलच, पण तुम्हाला प्रश्न विचारायची पद्धत माहित नाही. राजा म्हणाला, का, कसे काय? साधू म्हणाले, ज्याच्याकडून ज्ञान घ्यायचे असते तो गुरु असतो आणि गुरुला सदैव उंच आसनावरती बसवले जाते. पण इथे तर तुम्ही स्वतःच उंच आसनावरती बसले आहात. आधी मला आपले आसन द्या. राजा विचारात पडला. मग मंत्र्यांनी समजवल्यावर राजाने साधू महाराजांना आपले आसन दिले. राजा म्हणाला, आता सांगा गुरुदेव. साधू पुन्हा म्हणाले, आता हा अहंकार रूपी मुकुट त्यालाही खाली उतरवा, तेव्हाच ज्ञान मिळू शकेल. राजाने आता आपल्या डोक्यावरील मुकुट देखील उतरवला होता. साधूने सांगितले, आता गुरुला प्रणाम करा. राजाने साधूला प्रणाम केला आणि म्हणाला, आता तरी सांगा गुरुदेव. साधू महाराज म्हणाले, आताही काही सांगण्यासारखे बाकी आहे का? राजा म्हणाला, म्हणजे? साधू महाराज म्हणाले, बघ, आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी दरबारात आलो तेव्हा तुम्ही उंच आसनावरती बसले होते. तुमच्या डोक्यावर मुकुट होता. मी समोर उभा राहून आपल्याला प्रणाम करत होतो. परंतु आता काही वेळातच मी सिंहासनावर बसलो आहे आणि तुम्ही खाली उभे राहून मला प्रणाम करत आहात. भगवंत फक्त हेच काम करत असतात. क्षणात राजाला रंक आणि रंकाला राजा बनवतात. आणि हेच तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.